नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा महिला सहकारी बँक लिमिटेड अमरावती यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी पहिली पोस्ट आहे लेखाधिकारी, एकूण एकच जागा आहे. याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पदव्युत्तर M S C I T आणि ज्याचं एम बी ए वगैरे असेल त्यांना प्राधान्य या ठिकाणी दिल्या जाणार आहे. वयोमर्यादा पस्तीस वर्षापर्यंत आणि तुम्हाला या ठिकाणी बँक खात्यात कमीत कमी दहा वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे शाखाधिकारी, एकूण चार जागा, पात्रता सारखीच आहे, वयोमर्यादा पस्तीस वर्षापर्यंत आणि तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही बँकेत या ठिकाणी कोणत्याही बँकेचा कमीत कमी पाच वर्षाचा शाखाधिकारी किंवा अधिकारी पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आणि दुस आणि तीन नंबरची पोस्ट आहे शिपाईची, एकूण चार जागा आहे, पात्रता दहावी पास, वयोमर्यादा तीस वर्षापर्यंत आणि तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन वर्षाचा शिपाई पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तरी इच्छुकांनी वरील पदाकरिता आपले अर्ज दहा दिवसात शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्र, फोटोसहित बँकेचे मुख्य कार्यालय जव्हार रोड अमरावती, लक्षात ठेवायचं ह्या जो पत्ता आहे या ठिकाणी तुम्हाला अर्ज आपला नेऊन द्यावा लागेल. तर एक तुम्हाला साधा बायोडाटा तयार करावा लागेल, तर डॉक्युमेंट लावावा लागेल आणि फोटो लावावा लागेल आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. ठीक आहे, स्वतः पण नेऊन देऊ शकता किंवा पोस्टाने पण पाठवू शकता. याची जी अंतिम तारीख आहे ते आहे बारा जून. बारा जूनपर्यंत तुमचा जो अर्ज दिलेला पत्त्यावर जमा जमा करावा लागेल. ठीक आहे, ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर राहणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पगार, या ठिकाणी तुम्हाला किती पगार देणार आहे हे सध्या या ठिकाणी दिलेलं नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी ज्या मुलाखतीला जाल, कागदपत्र घेऊन जाल, त्या ठिकाणी आपली चौकशी करून घ्यायची. ठीक आहे, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.